हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत नंदुरबार जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार अंतर्गत राज्यातील गट क संवर्गातील तलाठी पदभरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर तलाठी भरती, मेगा भरती, इतर सर्व भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार जाहिरात. नंदुरबार जिल्ह्यासाठी महापरीक्षा पोर्टलमार्फत राज्यातील गट क संवर्गातील तलाठी पदासाठी खालील नमूद पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. त्यासाठी दिनांक 1 मार्च 2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून दिनांक 22/3/2019 रोजी रात्री 11:59 वाजेपर्यंतच्या कालावधीत www.mahapariksha.gov.in या महापरीक्षा पोर्टलच्या संकेतस्थळावर फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. नंदुरबार जिल्हानिहाय रिक्त पदांचा आरक्षणनिहाय तक्ता या ठिकाणी पाहूया. अनुसूचित जाती 2, सर्वसाधारण 1, महिला 1, अनुसूचित जमाती 3, सर्वसाधारण 2, महिला 1, विजा अ 1, सर्वसाधारण 1, भज ब, भज क, भज ड आणि विमाप्र 0 जागा, इमाव 1, सर्वसाधारण 1, SEBC 0, सर्वसाधारण 0, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 0, खुला 0, पेसा 37, त्यामध्ये सर्वसाधारण 11, महिला 11, खेळाडू 2, माजी सैनिक 6, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, अपंग 1, अंशकालीन पदवीधर 4, एकूण 37 असे 44 पदांकरिता नंदुरबार जिल्ह्यामध्ये तलाठी पदभरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वरील पदासाठी सविस्तर जाहिरात, शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, सामाजिक व समांतर आरक्षणानुसार पदांची संख्या, विहित परीक्षा शुल्क, अर्ज करावयाची पद्धत, विविध महत्त्वाचा दिनांक, परीक्षेबाबत तपशील व इतर महत्त्वाच्या सर्व सूचना सविस्तरपणे www.mahapariksha.gov.in या महापरीक्षा पोर्टलच्या संकेतस्थळावर व जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार यांच्या www.nandurbar.nic.in या कार्यालयीन अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हेल्पलाईन नंबर 1800 3000 7766 अशी ही जाहिरात नंदुरबार जिल्ह्यासाठी प्रसिद्ध झालेली असून इतर जिल्ह्यातील जवळपास 27 जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, त्याही पाहायला विसरू नका. आणि उर्वरित 5-6 जिल्ह्याच्या जाहिराती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.